आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गेल्या 11 वर्षात देशातल्या ऊर्जा क्षेत्रात संरचनात्मक परिवर्तन झालं असून सर्वांना स्वच्छ आणि परवडण्याजोगी ऊर्जा मिळावी यासाठी सरकार आग्रही असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दहशतवादाविरुद्ध भारताचं धोरण स्पष्ट करण्यासाठी विविध देशांना भेट देण्यासाठी गेलेल्या 4 बहुपक्षीय शिष्टमंडळांचा दौरा पूर्ण. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत MAHARASHTRA त 80,000 कोटींची गुंतवणूक होणार असून प्रत्येकाला घर देणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य ठरेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर गेल्या 2 दिवसात 8 कोटी 60 लाख किमतीचा गांजा जप्त आणि देशाच्या ईशान्य भागात पावसाचा जोर, पूरपरिस्थितीमुळे जनजीवन प्रभावित. मागच्या 11 वर्षात देशातल्या ऊर्जा क्षेत्रात संरचनात्मक परिवर्तन झालं असून जनतेला स्वच्छ आणि परवडण्याजोगी ऊर्जा मिळावी यासाठी सरकार आग्रही आहे असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. सुधारणा, हरित ऊर्जा उपक्रम आणि स्वावलंबन यासाठी सरकारचा विशेष आग्रह असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमांवरल्या पोस्टद्वारे सांगितलं. यासाठी त्यांनी पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या लेखाचा दाखला दिला. भारत जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था बनला आहे, तसंच एक धोरणात्मक शक्ती म्हणूनही उदयाला येत आहे असं पुरी यांच्या लेखात म्हटलं आहे. ऊर्जा क्षेत्र देशाच्या विकासासाठी महत्त्वाचं असून गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाच्या पायावर या क्षेत्रात संरचनात्मक परिवर्तन झालं आहे असं पुरी म्हणाले. प्रधानमंत्र्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखालील देशाचं ऊर्जा क्षेत्र आत्मनिर्भर झाल्याचंही पुरी यांनी या लेखात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. ऑपरेशन सिंदूरनंतरची ही पहिलीच मंत्रिमंडळ बैठक आहे. जागतिक स्तरावर आपत्ती व्यवस्थापनाच्या प्रयत्नांमध्ये सहभागी होण्याची क्षमता विकसित करण्यासाठी वचनबद्ध असल्याची ग्वाही भारतानं दिली आहे. प्रधानमंत्र्यांचे मुख्य सचिव PK. Mishra यांनी जिनिव्हा इथं आपत्ती जोखीम कमी करणे या विषयावरच्या 8व्या परिषदेत ही भूमिका मांडली. मिश्रा यांनी नॉर्वेच्या आंतरराष्ट्रीय विकास उपमंत्र्यांशी चर्चा केली आणि आपत्ती काळातील जोखीमभार कमी करण्याच्या कामी आंतरराष्ट्रीय सहकार्याचं महत्त्व अधोरेखित केलं अशी माहिती प्रधानमंत्री कार्यालयानं दिली आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन सत्रालाही मिश्रा उपस्थित राहिले. लवचिक आणि सुरक्षित भविष्यासाठी भागीदारी दृढ करणे असा भारताचा दृष्टिकोन असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
दहशतवादाविरुद्ध भारताच्या शून्य सहिष्णुतेचं धोरण स्पष्ट करण्यासाठी जगभरातल्या विविध देशांना भेट देण्यासाठी गेलेल्या 7 बहुपक्षीय शिष्टमंडळांपैकी 4 शिष्टमंडळं भारतात परतली आहेत. या दौऱ्यात शिष्टमंडळांनी विविध परदेशी नेते, वरिष्ठ अधिकारी, प्रभावशाली विचारवंत, माध्यमं आणि भारतीय समुदायांशी संवाद साधला. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ आज सकाळी UAE, Liberia, Congo आणि सिएरा लिओनला भेट देऊन भारतात परतलं. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ आज दुपारी देशात परतणार आहे. या शिष्टमंडळानं कतार, दक्षिण आफ्रिका, इथिओपिया आणि इजिप्तला भेट दिली. भाजपा खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ सध्या बेल्जियममध्ये युरोपियन युनियनच्या मुख्यालयाला भेट देत आहे. CONGRESS खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ वॉशिंग्टन डीसीला पोहोचलं. तिथे त्यांनी अमेरिकन CONGRESS चे सदस्य आणि प्रशासन तसंच माध्यम प्रतिनिधींना भेटून ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या भूमिकेबद्दल माहिती दिली. हज यात्रेसाठी भारतासह जगभरातून सुमारे 18 लाख यात्रेकरू सौदी अरेबियात मीना इथं जाणार आहेत. यात्रेकरूंनी मक्का इथून मीना इथं जाण्यासाठी प्रवास सुरू केला आहे. भारतीय हज यात्रेकरूंचा प्रवास आरामदायी होण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं समाजमाध्यमांवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. भारतीय यात्रेकरू माहिती घेण्यासाठी आणि तक्रार नोंदवण्यासाठी हज सुविधा मोबाईल ॲपचा वापर करू शकतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत MAHARASHTRA त 80,000 कोटींची गुंतवणूक होणार असून प्रत्येकाला घर देणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य असेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते काल पुणे इथं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा आणि महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. शिवराज सिंह चौहान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण झालं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्याची घरं पूर्ण करत असतानाच केंद्रानं 20 लाख घरकुलांना मंजुरी दिली होती. त्यापैकी 10 लाख घरांचा पहिला हप्ता ग्रामविकास विभागानं जमा केला आहे. त्यामुळे एकही लाभार्थी घरापासून वंचित राहणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
IPL cricket स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं विजेतेपद पटकावलं आहे. काल अहमदाबाद इथं झालेल्या चुरशीच्या लढतीत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं किंग्ज इलेव्हन पंजाबचा 6 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना रॉयल चॅलेंजर्सनं 190 धावा केल्या, तर प्रत्युत्तरादाखल किंग्ज इलेव्हन पंजाबला 184 धावा करता आल्या. आरसीबीचा कृणाल पांड्या सामनावीर ठरला. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाला 17 वर्षांनी आयपीएलचं विजेतेपद मिळालं असून विजेत्या संघाचं बंगळुरूमध्ये जल्लोषात स्वागत झालं. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या अर्जुन एरिगसी यानं आठव्या फेरीत अमेरिकेच्या फॅबियानो कारुआना याचा पराभव केला, तर महिलांच्या गटात भारताच्या वैशाली रमेशबाबू हिने चीनच्या जू वेनजून हिला पराभूत केलं. दरम्यान विश्वविजेता डी गुकेश याला आठव्या फेरीत अमेरिकेच्या हिकारू नाकामुरा याच्याकडून पराभव पत्करावा लागला. जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या मॅग्नस कार्लसन याला चीनच्या वेई यी यानं पराभूत केलं. ठळक बातम्या. MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर गेल्या 2 दिवसात 8 कोटी 60 लाख किमतीचा गांजा सीमा शुल्क विभागानं जप्त केला आहे आणि या प्रकरणी 3 जणांना अटक झाली आहे. देशाच्या ईशान्य भागात पावसाचा जोर आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याशी संवाद साधून पूरपरिस्थितीचा आढावा घेतला आणि केंद्राकडून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. मणिपूरमध्ये इम्फाळ पूर्व जिल्ह्यातली 643 गावं पुरामुळे बाधित झाली असून 1,64,800हून अधिक लोक विस्थापित झाले आहेत. पुरात 35,000हून अधिक घरांचं नुकसान झालं आहे. दरम्यान मणिपूरमध्ये आज पावसाचा जोर कमी झाला असून बहुतांश नद्यांचं पाणी उतरलं आहे. आसाममध्ये पूरपरिस्थिती अद्यापही गंभीर असून 21 जिल्ह्यातल्या 6,30,000हून अधिक जणांना पुराचा फटका बसला आहे. सिक्कीममध्ये लाचेन आणि चाटेन इथं अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्यामुळं रस्ते संपर्क तुटल्यानं अडकून पडलेल्या 150 पर्यटकांपैकी 34 जणांची काल सुटका करण्यात आली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गेल्या 11 वर्षात देशातल्या ऊर्जा क्षेत्रात संरचनात्मक परिवर्तन झालं असून सर्वांना स्वच्छ आणि परवडण्याजोगी ऊर्जा मिळावी यासाठी सरकार आग्रही असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दहशतवादाविरुद्ध भारताचं धोरण स्पष्ट करण्यासाठी विविध देशांना भेट देण्यासाठी गेलेल्या 4 बहुपक्षीय शिष्टमंडळांचा दौरा पूर्ण.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत MAHARASHTRA त 80,000 कोटींची गुंतवणूक होणार असून प्रत्येकाला घर देणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य ठरेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर गेल्या 2 दिवसात 8 कोटी 60 लाख किमतीचा गांजा जप्त आणि देशाच्या ईशान्य भागात पावसाचा जोर, पूरस्थितीमुळे जनजीवन प्रभावित. याबरोबरच आजचं राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.